मंचाच्या समोर येणारं प्लाटून जे आहे ते पुरुष पोलीस अंमलदार यांचा प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक आगरकर, सहाय्यक आहेत श्री केंद्रे पोलीस उपनिरीक्षक. प्लाटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक टेकाळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिघोळे. अतिशय सुंदर आणि लयबद्ध सुपारनुमरी आहेत राम सोमनाथ जाधव. एनसीसीचं हे प्लाटून कमांडर अजिंक्य विजय राठोड आणि सुपारनुमरी ओम प्रका ओमकार उमेश राठोड. यानंतर मंचाच्या समोर येत असलेलं प्लाटून तुळजाभवानी सैनिकी राम जाधव, सुपरनुमरी शंकर पवार. यानंतर मंचाच्या समोर येत असणार प्लाटून आहे guide platoon commander Shaurya Avinash Awtade, supernumerary Prithviraj Yashwant Shinde. Police धोरण आपण ऐकत आहात. राष्ट्रगीत असेल, राज्यगीत असेल आणि आत्ताचे देशभक्तीपर गीत, अतिशय सुंदर असं पोलीस बँडचं हे आपल्याला ऐकायला मिळत आहे. रविशंकर विद्यालय धाराशिव, प्लाटून कमांडर गणेश रोटे आणि सुपर नंबरे अथर्व डावकरे, गणेश पोद्दार. यानंतर मंचाच्या समोर येत असणार प्लाटून आयशा परवेश खान. ठाकर.
यानंतर मुलीचं प्लाटून येत आहे. छत प्लाटून कमांडर पदमप्रिया प्रसाद गाडवे, सुपरनमरी श्रुती अप्पासाहेब राऊत. क्यू आर टी व्हॅनचा चित्ररथ ठारे. यानंतर वज्रवाहन, नेतृत्व मुंडे आणि चालक तान. वज्रव्यान. नेतृत्व आहे सगर, चालक पवार. कॅप्टन हे डॉगचं नाव आहे. वाचवा, पाणी अडवा, पाणी जिरवा. वैशाली तेलोरे नेतृत्व आणि चालक सचिन साळवे. यानंतर महिला छेडछाड विरोधी पथक व्यान, श्रीमती शेख यांचं नेतृत्व आणि म्हणजेच पठाण, महिला छेडछाड विरोधी पथक व्यान. यानंतर अटल भूजल योजना.